नमस्ते मुलांनो, My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण नवोदयच्या गणिताचा सराव करणार आहोत. परीक्षा खूप जवळ येत आहे, जास्तीत जास्त गणिताचा सराव करणं गरजेचं आहे, कारण मुलं जास्त कमी मार्क कशामध्ये घेतात तर गणितामध्ये घेतात. त्याबरोबर आपल्याला बुद्धिमत्तेचा सुद्धा सराव करणं गरजेचं आहे, उतार्याचा जास्त सराव करणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये उतार्यामध्ये पण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार अशा व्याकरणावर काही प्रश्न विचारलेले असतात. तर जास्तीत जास्त सराव करा आणि तुमचा प्रवेश तुम्ही निश्चित करा. चला, आजच्या या तासिकमध्ये आपण नवोदयच्या गणिताचा सराव करणार आहोत. चला, पहिला प्रश्न, पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांमध्ये 3 आणि 6 यांची गुणिते असलेल्या किती संख्या आहेत? पहिल्या 100 संख्यांमध्ये बघा, 100 संख्यांमध्ये 3 आणि 6 यांची गुणिते असलेल्या संख्या म्हणजे 3 आणि 6 ने भाग जाणाऱ्या एकूण किती संख्या आहेत? पहा, 100 नैसर्गिक संख्यामध्ये एक लक्षात घ्यायचं, 3 ने भाग गेला, 6 ने भाग गेला, म्हणजे त्याला 18 ने भाग जातो, म्हणजे 18च्या पटीतील आपल्याला संख्या शोधायची आहे. मग 18 ने बघा, 18च्या पाळा जर मोजला तर 18, 18 दोन्ही 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90 आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर 100च्या पुढे होतील, म्हणजे 18 पंचे 90 एकूण किती संख्या आहेत? 5 संख्या आहेत. चला पुढचं उदाहरण बघा, 6.666 अधिक 6.66 अधिक 6.06 यांची बेरीज किती? ज्यावेळेस दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी येते त्यावेळेस एक लक्षात घ्यायचं की दशांश खाली दशांश आला पाहिजे अशी मांडणी करायची आणि नंतर त्यांची बेरीज वजाबाकी करायची. चला, पहिली संख्या कशी मांडायची मग? 6.666 अधिक 6.66. बघा आता इथं दोनच स्थळ दशांश आहे, त्यामुळे तो असं मांडायचा, दशांश खाली दशांश आला पाहिजे, अधिक 6.06 यांची बेरीज किती? पहा, जिथं स्थळ कमी तिथे शून्य दिला तरी चालतंय, नाही दिला तरी चालतंय, पण वजाबाकीमध्ये मात्र शून्य देऊन घ्यायचा. चला, इथले 6 जशास तसे, सायत्रिक 18 आठाचा हातच्या आला 1, 12 आणि 13 तीनाचा हातच्या आला 1, सायत्रिक 18 आणि 1 19, म्हणजे 19.386. पाय तर बऱ्याचदा काय होतं माहिती का, उत्तरामध्ये सगळे अंक असतात पण दशांश वेगवेगळ्या ठिकाणी असतो. मग दशांश एक लक्षात घ्यायचं, इथं सगळ्यात जास्त दशांश किती स्थळ आहे? 3 स्थळ, मग 3 स्थळ दशांश उत्तरामध्ये आलं पाहिजे. बेरीज करायची गरज नाही, कारण सगळ्या पर्यायामध्ये काय सगळे अंक सारखे असतात. पहा, फक्त दशांश चिन्हाची जागा बदललेली असते. मग अशा वेळेस काय करायचं, सगळ्यात मोठ्या नंतर दशांश जास्त तर 3 स्थळ, मग तेवढंच उत्तर आलं. तर बघा, एका हॉलची मापे 24 मीटर बाय 20 मीटर अशी आहेत. 0.4 मीटर बाय 0.3 मीटर मापाच्या फरशा जमिनीवर बसवण्यासाठी त्यांची संख्या किती असेल? तर पहा, हे अशा प्रकारचं फरशीचं उदाहरण एक क्षेत्रफळावरच्या घटकावरचं गणित आहे. तर पहा, क्षेत्रफळावर आपण डिटेल अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेले आहेत, तर अभ्यासा ते डिटेल कुठलाही क्षेत्रफळावरचा जर तुम्हाला गणिताचं उदाहरण जर अडचण येत असेल तर व्हिडिओ पहा, 100% तुमची त्यातली अडचण दूर होणार आहे. चला, हॉलची मापं दिलेली आहेत बघा, किती हॉलची मापं दिलेली आहेत? 24 मीटर बाय 20 मीटर. आणि फरशीचे सुद्धा मापं दिलेली आहेत. मग किती फरशा बसतील? तर त्याचं पहा एक सूत्र आहे की हॉलचं क्षेत्रफळ भागिले फरशीचं क्षेत्रफळ. मग हॉलचे क्षेत्रफळ बरोबर हॉलचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. बघा हॉलच्या क्षेत्रफळाला जर फरशीच्या क्षेत्रफळानं भागितलं तर काय येणार आहे? फरशींची संख्या, फरशीची संख्या. चला आता हॉलचं क्षेत्रफळ काय? 24 मीटर बाय बाय म्हणजे गुणिले 20 मीटर भागिले फरशीचं काय 0.4 मीटर गुणिले 0.3 मीटर, म्हणजे येणारे पुढे येणारे फरशींची संख्या. आता पहा ज्यांनी भागायचा असतो त्याचा दशांश काढून टाकू. इथे एक स्थळ दशांश आहे, तो दशांश निघाला म्हणल्यानंतर वर एक शून्य दिला, इथला दशांश निघून गेला. हा पण एक स्थळ दशांश आहे, तो पुढे सरकला, पण तो पण पुढे सरकला म्हणजे एक स्थळ पुढे सरकला म्हणल्यावर तो निघून गेला आणि वर पण शून्य आला. आता बघा 4 1 4, 4 6 24 आणि 60 झाले. आता इथं 3 राहिले होते, हा दशांश निघून गेला होता. 3 1 3, 3 2 6 0, किती आलं? 20 गुणिले 200. मग शून्य तसेच मांडायचे, तीनच्या तीन, 2 गुणिले 2 म्हणजे 4000 फरशा बसतील त्या हॉलमध्ये. पुढचं उदाहरण बघा, ए ही बी च्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी ए यांच्या किमती किती आहे? बघा ए ही बी च्या आधीची संख्या असेल तर ए ही बी च्या आधीची संख्या आहे, आधीची संख्या म्हणल्यानंतर ती एकने कमी असते आणि पुढची संख्या म्हणल्यानंतर ती एकने जास्त आहे. कुठली संख्या घेऊन आपण ए ही आधीची संख्या, मग ए ला 1 धरू आपण आणि बी ला काय धरू आपण? बी ला 2 धरू, कारण बी ही पुढची संख्या आहे आणि ए आधीची संख्या आहे. आता किमती बघा, ए वजा बी आणि बी वजा ए म्हणजे किती? आता ए वजा बी, ए वजा बी आणि बी वजा ए, आपण ह्याच्या किमती काढून घेऊ. ए ची किंमत धरली आपण किती धरली? 1. ए ची किंमत 1 वजा बी ची किंमत किती आहे? 2. याची किंमत आली वजा 1. आता इथं बी ची किंमत किती होती? 2 वजा ए ची किंमत किती होती? 1. 2 मधून 1 गेला, उरला 1. म्हणजे पहा याच्या किमती येणार वजा 1 आणि अधिक 1, म्हणजे पहिल्या ह्याची किंमत येणार वजा 1 अधिक 1. कुठल्याही संख्या घेऊ शकता तुम्ही, ए ची किंमत 2 घेऊ शकता, 4 घेऊ शकता आणि बी ची किंमत त्याच्या पुढची संख्या घ्यायची. कोणत्याही जरी किमती घेतल्या तरी उत्तर तेवढंच येणार. बघा 1 मीटर 75 सेंटीमीटर, 4 मीटर 50 सेंटीमीटर आणि 6 मीटर 50 सेंटीमीटर बरोबर मोजण्यासाठी लागणाऱ्या टेपची लांबी किती? पहा हे एक टेप पाहिजे, तिन्ही वेगवेगळे माप आहेत, मग कोणत्या टेपने ते मोजू शकता किंवा टेपची लांबी किती असू शकेल. मग एक लक्षात ठेवायचं, अशा वेळेस काय करायचं, त्याचा मसावी काढून घ्यायचं. पहा मसावी तर किती आलं बघा, ह्याचं 1 मीटर 75 सेंटीमीटर. याचं आपण काय करू, सेंटीमीटरमध्ये रूपांतर करू. आता 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर आणि पुढचे 75 म्हणजे किती झाले, 175 सेंटीमीटर. पुढच्याची पण तसंच करू, 4 मीटर 50 सेंटीमीटर. याचा आपण काय करू, सगळे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेऊ. 4 मीटर म्हणजे 400 आणि पुढे 75 म्हणजे 475 सेंटीमीटर. पुढचे आहे पहा लांबी मोजण्याचं 6 मीटर आणि 50 सेंटीमीटर. याचं पण आपण सेंटीमीटरमध्ये केलं तर असंच झालं 650 सेंटीमीटर. आता हे जे माप आहे ते एका टेपनी मोजायचं, मग टेपची लांबी किती असावी लागेल, मग एक लक्षात यायचं, त्याचा काय करायचा, मसावी काढायचा, कुणी भाग जाईल तिन्हीला बघायचं. बघू आपण काय करू, 175, 475 आणि 650 याचा मसावी काढून घेऊ. ह्याला सगळ्याला 25 नी भाग जाते बघा, 25 25 9 175, 25 1 25 उरले 12, 25 5 125 आणि 25 2 50, 25 आहे 150. म्हणजे पहा 25 ने भाग दिला म्हणजे जास्तीत जास्त ह्याच्यापेक्षा दुसरे पण आहे, ह्याला 3 जाते, ह्याला 3 जाते, पण ह्याला 3 भाग जात नाही. म्हणून काय झालं, जास्तीत जास्त किती टेपची लांबी पाहिजे तर 25 सेंटीमीटर ही टेपची लांबी पाहिजे. एवढे अंतर मोजण्यासाठी 25 सेंटीमीटर ही लांबी पाहिजे. गोळ्या अशा 128 पेट्या बांधलेल्या आहेत. जर पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्या गोळ्या भरण्यासाठी लागणाऱ्या पेट्या किती? बघा एका पेटीत 36 गोळ्या, अशा किती पेट्या बांधलेल्या आहेत, 100 पेट्यांमध्ये किती गोळ्या झाल्या एकूण बघा, 36 गोळ्या, एका पेटीत 36 गोळ्या, अशा 128 पेट्या आहेत. म्हणजे 128 पेट्यामध्ये प्रत्येक पेटीमध्ये 36, मग अशा टोटल किती गोळ्या झाल्या आपण पाहू. तर 128 गुणिले 36 करावं लागणार आपल्याला टोटल गोळ्या करण्यासाठी. 6 8 48, 4 उरले, 6 2 12 4 16, 6 7 4 1, बघा 4 3 24, 7 4 2, 3 2 6 2 8 आणि 3 1 3, 8 10 0 7 4 16 7 7 4 1, 4608 एवढ्या गोळ्या झाल्या टोटल 128 पेट्यामध्ये मिळून. आता एवढ्याच गोळ्या भरायच्यात, पण 36 गोळ्या न भरता प्रत्येक पेटीमध्ये 32, 4 गोळ्या कमी भरायच्यात, 4 गोळ्या कमी म्हणजे 32 पेट्या गोळ्या भरायच्यात. याच्यामध्ये 32 गोळ्या भरू, 4608. आता 32 गोळ्या भरायच्या म्हणल्यानंतर 32 भागावं लागणार आपल्याला. 32 1 32 उरले, वरून आला 0. बघा आता 32 चोक, कारण 3 चोक 12 म्हणजे भाग इथं अंदाज घ्यायचा, 3 चोक 12, मग 4 2 8 आणि 3 चोक 12 म्हणजे किती उरले बघा 12 आणि 8 आले. आता बरोबर 4 ने भाग जातो बघा, 4 2 8 आणि 4 3 12, म्हणजे भाग कितीचा बसला? 4चा. म्हणजे बघा अशा किती पेट्या लागतील, तर अशा लागतील 144 पेट्या. कारण पहिले पाय 36 गोळ्या भरत होतो प्रत्येक पेटीमध्ये, त्यावेळेस 128 पेट्या लागत होत्या. आता गोळ्या कमी केल्या त्यामुळे पेट्या जास्त लागतील. बघा 71, चला पुढचं उदाहरण बघा, 71 ते 81 या दरम्यानच्या समसंख्यांची सरासरी किती? मग काय करू आपण, 71 ते 81 याच्या दरम्यान जेवढ्या जेवढ्या समसंख्या आल्या तेवढ्या काढू आणि नंतर मग सरासरी कशी काढता येते ती पाहू. आता 71च्या नंतरची समसंख्या 72, 74, 76, 78 आणि 80. किती झाल्या समसंख्या बघा, 5 झाल्या. 1, 2, 3, 4, 5. जर क्रमवार समसंख्या असतील 5 तर मधली संख्या कोणतीही त्याची सरासरी असते. म्हणजे 5 संख्या असतील तर मधली संख्या ही त्याची सरासरी झाली. म्हणजे 71 ते 81 यांच्या दरम्यान असणाऱ्या समसंख्यांची सरासरी किती आली? 76 ही त्याची सरासरी झाली. कुठल्याही समसंख्या असो विषम संख्या असो क्रमाने जर आल्या तर मधली संख्या ही त्याची सरासरी असते. जर 4 संख्या असतील तर काय करायचं, जी मधली संख्या असेल विषम संख्या आली तरी ती त्याची सरासरी. तर बघा 1.124 वजा 1 अधिक 7/36 सरळ रूप दिल्यास काय उत्तर येईल? बघा ह्याला सरळ रूप द्यायचंय. आपण पहिली संख्या जी आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक त्याचं साध्या अपूर्णांकात रूपांतर करून घेऊ. 24 1 24 1 25, 25/24 वजा 1 अधिक 7/36. आता पहा तिन्हीचा छेद सारखा करावा लागेल किंवा ह्या दोन्हीचा पहिल्यांदा आपण करून घेऊ, पहिल्यांदा वजाबाकी करून घेऊ. 25/24 वजा 1, वजा 1चा अर्थ काय असतो पहा, वजा 1चा अर्थ बघा इथं 24 छेद आला पाहिजे. वजा 1चा अर्थ काय, अंश आणि छेद सारखे आले पाहिजेत, म्हणजे काय येणार 24/24, म्हणजे आलं बघा पहिल्या ह्याचं 1/24. आता राहिलं पुढचं 1/24 अधिक 7/36. आता 24चा आणि 36चा काय करून घेऊ, लसावी काढून घेऊ. मला वाटतं 24 दुणे 8, 24 त्रिक 72, 72 हा त्याचा लसावी येईल. म्हणजे ह्याचा छेद 72 करू, त्याचा पण छेद 72 करू. 72 म्हणजे ह्याला 3 निघून लागेल, वरी पण 3 निघून लागेल, म्हणजे आलं 3/72 अधिक ह्याला आता 2 निघून लागेल, कारण ह्याचं 36 छेद आहे, 72 करायचं आपल्याला. 2 निघून 14/72. पहा यांची बेरीज जर केली तर 17/72 हे त्याचं उत्तर येईल. तर पहा मुलांनो, तर जास्तीत जास्त सराव करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नीट गणित समजून घ्या. धन्यवाद.